प्रभाग समितीच्या बीट डायरीत नोंदवण्यात आलेली सर्व अनधिकृत बांधकामं तोडण्यात सहाय्यक आयुक्तांनी कोणतीही हयगय करू नये. सर्व यंत्रणा आणि मनुष्यबळ लावून ही बांधकामं पूर्णपणे तोडण्यात यावीत, असे स्पष्ट निर्देश ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिलेत. अनधिकृत बांधकामाच्या निष्कासनासाठी सर्वस्वी नवीन पद्धती स्वीकारावी लागेल, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. ठाणे महापालिका क्षेत्रात सर्व प्रभाग समिती क्षेत्रात मिळून सातशे एकोणसत्तर अनधिकृत बांधकामं आहेत. त्यापैकी सहाशे त्रेसष्ट अनधिकृत बांधकामांची नोंद प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी बीट डायरीत केली आहे. ही सर्व बांधकामं पक्की, अर्धी पक्की, कच्ची कोणत्याही स्वरूपाची असली तरी ती तात्काळ तोडून टाकावीत, असं पालिका आयुक्त सौरभ राव यांनी स्पष्ट केलं आहे. हे तोडकाम करताना पोलीस बंदोबस्त मिळाला नाही, स्थानिकांचा विरोध होता, दबाव आला अशा प्रकारची कोणतीही कारणं न सांगता अनधिकृत बांधकामांचं निष्कासन झालं पाहिजे. त्याची संपूर्ण जबाबदारी सहाय्यक आयुक्तांचीच राहील. त्यांना त्यासाठी आवश्यक ते सर्व मनुष्यबळ, यंत्रणा उपलब्ध करून दिली जाईल. त्यासाठी इतर आवश्यक सहकार्य परिमंडळ उपायुक्त करतील. मात्र या कामात कोणतीही हयगय करू नका, असं आयुक्तांनी स्पष्ट केलं आहे. अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यात आपण कसूर करतोय असं चित्र निर्माण होणं आपल्याला भूषणवह नाही. आपल्या पदनिर्देशित कर्तव्याचं पालन आपल्याला करावंच लागेल. न्यायालयाने या संदर्भात दिलेल्या आदेशाचं विनाविलंब पालन केलं जावं, त्याची कायदेशीर प्रक्रिया वेळेत पूर्ण केली जावी, असे निर्देशही राव यांनी दिलेत. अनधिकृत बांधकामावरील कारवाईचा आढावा घेण्यासाठी आयुक्तांच्या दालनात वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीला अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, सहाय्यक संचालक नगररचना संग्राम कानडे, विधी अधिकारी मकरंद काळे, उपायुक्त मनीष जोशी यांच्यासह सर्व सहाय्यक आयुक्त उपस्थित होते.